500 टॉप कंपन्यांमध्ये तरुणांना आता जॉब आणि स्टायपंड मिळणार असल्याची माहिती प्राध्यापक डॉक्टर संतोष कदम यांनी दिली.
केंद्र सरकारकडून सुशिक्षित तरुणांना देशातील टॉप 500 कंपन्यांमध्ये आता एक वर्षासाठी इंटर्नशिप दिली जाणार असून त्यामध्ये विद्यार्थ्यांना, तरुणांना 5000 रुपये स्टायपेंड दिला जाणार आहे, अशी माहिती भारती विद्यापीठ अंतर्गत अभिजित कदम Institute of Management and Social Science येथे युनियन बजेट 2024-25 या विषयावर आयोजित चर्चासत्रात संतोष भीमराव पाटील कॉलेजचे अर्थशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर संतोष कदम यांनी दिली. संसदेमध्ये नुकत्याच सादर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पातील विविध मुद्द्यांवर त्यांनी यावेळी प्रकाश टाकला. याप्रसंगी इन्स्टिट्यूटचे संचालक प्राध्यापक डॉक्टर एस. बी. सावंत यांनी प्रमुख वक्ते प्राध्यापक डॉक्टर कदम यांचं स्वागत केलं. यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये लघु आणि मध्यम उद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी मुद्रा योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या कर्जामध्ये 20 लाखांपर्यंतची भरीव वाढ करण्यात आली आहे. रोजगार तसंच कौशल्य प्रशिक्षणासाठी पाच नवीन योजना जाहीर करण्यात आल्या असून त्यासाठी 2 लाख कोटीपर्यंतची भरीव तरतूद करण्यात आल्याचं डॉक्टर कदम यांनी सांगितलं. तसंच यंदाचा अर्थसंकल्प शेतकऱ्यांना बळ देणारा असून जे शेतकरी नैसर्गिक शेती करू इच्छितात अशा शेतकऱ्यांसाठी तो चालना देणारा आहे, असंही ते म्हणाले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रुती पाटील यांनी केलं, तर आभार निकिता भोगडे यांनी मानले. या चर्चासत्रात उपप्राचार्य डॉक्टर पी. पी. कोठारी, एमबीए विभाग प्रमुख प्राध्यापक सी. आर. सूर्यवंशी, एमसीए विभाग प्रमुख डॉक्टर एम. के. पाटील, डॉक्टर शबनम माने, प्राध्यापिका शिवगंगा मैंदर्गी आदींची उपस्थिती होती.
अरे यार, इतना बढ़िया ऑफर है, फिर भी लोग बात क्यों नहीं कर रहे? सोलापुर के लोगों, संडे को क्या प्लान है? चलो कुछ एक्साइटिंग डील्स एक्सप्लोर करते हैं डोमेस्टिक अप्लायंसेज पर. अगर अभी तक कुछ सोचा नहीं है तो अभी सोच लो, क्योंकि संदीप ट्रेडर्स 932 शुक्रवार पेठ, भावसार रोड, सोलापुर पर आपका इंतजार कर रहा है. संदीप ट्रेडर्स लेकर आया है हैवेल्स ऑथराइज्ड डोमेस्टिक अप्लायंसेज शोरूम. यहाँ आपको सब कुछ मिलेगा, किचन अप्लायंसेज से लेकर पर्सनल ग्रूमिंग प्रोडक्ट्स तक, सब एक ही छत के नीचे. शॉप में मिलेगा domestic mixer, air fryer, food processor, iron, पुरुषों और महिलाओं के personal grooming products, ceiling fan और इंस्टेंट इलेक्ट्रिक वाटर हीटर और भी बहुत सारे उत्पाद.
TNS Fitness, the best rated excellence, best business award of 2024. It's TNS Gym. It's a fully air-conditioned professional gym with professional trainers, biomechanically designed machineries, super style of durability and style.
We serve cardio, strength, aerobics, CrossFit, Zumba, body fit, circuit training, steam, lockers, showers, and much more. Our timings are 5:30 a.m. to 10:30 p.m., 11 a.m. to 1:30 p.m. It's only for females batch. We give exclusive offers for students. For offers, contact 8055509999. Get 3 months, 6 months or 1 year package and get 1 month free. Believe in fitness, believe in TNS. Our address, Old WIT College, New Pachapet, Sholapur.